फँड्रीतल्या जब्याची शालू अर्थात राजेश्वरी खरात सातत्यानं चर्चेत असते. सोशल मीडियावर आपले फोटो, व्हिडिओ शेअर करण्यासोबत आपल्या ठाम मतांसाठी सुद्धा ती सातत्यानं चर्चेत असते. आता पुन्हा एकदा राजेश्वरी अर्थात शालू चर्चेत आली आहे. याचं कारण ठरलंय तिनं टाकलेल्या दोन पोस्ट. तिनं आपल्या सोशल मीडियावर पहिली एक पोस्ट टाकली. यामध्ये एक ग्रुप फोटो दिसतोय आणि फोटो शेअर करताना तिनं म्हटलंय, For I know the plans I have for you, says the Lord. आणि दुसरी एक पोस्ट टाकली आहे, यामध्ये हात जोडून उभी असलेली राजेश्वरी दिसते आणि कॅप्शन आहे बाप्तिस्ट. हा फोटो व्हायरल होता तिच्यावर टीकेची झोडच सुरू झाली. तिनं ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय असं म्हणत चाहते नाराजसुद्धा झाले. अशा आशयाच्या कमेंट तिच्या या फोटोच्या खाली दिसू लागल्या. या फोटोखाली प्रतिक्रियांचा पाऊस पडू लागला आणि त्यानंतर मात्र राजेश्वरीनं स्पष्टीकरण दिलं. राजेश्वरीनं एक पोस्ट केली, त्यामध्ये तिनं सविस्तर याबाबत सांगितलंय. या पोस्टमध्ये ती म्हणते, निवडणुका, प्रत्येकी पाचशे रुपये, किराणा भरून पिशव्या, दारू व हॉटेलला जेवण आणि साहेब, दैवत, देवमाणूस वगैरे हे आज धर्म जात शिकवायला आले आहेत. तुमचे स्वागत आहे. कोणी पैशांसाठी किंवा अन्नासाठी दुसरा धर्म स्वीकारतात तर कोणी मतदान करतात. माझ्या मते एकतर दोघे बरोबर किंवा दोघेही चुकीचे. टीप, माझा जन्म ख्रिस्ती कुटुंबातील आहे आणि मी सर्व धर्मांचा आदर करते. बाकी वरील पोस्ट मनोरंजक हेतूने स्वीकारली जावी एवढीच विनंती आहे. राजेश्वरीनं या पोस्टमध्ये काही लोकांना शालजोरे लगावलेत. तिनं ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय असं म्हणत तिच्यावरती टीकेची जी झोड उठवली होती त्याला राजेश्वरीनं प्रत्युत्तर दिलंय. याचा अर्थ स्पष्ट आहे की राजेश्वरीनं आता ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला नसून ती आधीपासूनच ख्रिश्चन आहे. धर्मातील काही विधी तिनं आत्ता पूर्ण केलेत एवढंच. Bureau report, Mumbai Tak.